नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई बाबांशी बोलत असतात. आई बाबांना म्हणतात, अहो तुम्ही कुठे होतात? मी केव्हाची वाट बघत होते तुमची. तर बाबा म्हणतात, अगं मी नानाकडे गेलो होतो. आणि मग विचारतात, स्पर्धा कशी झाली तुझी? तर आई म्हणतात, तेच सांगायचं होतं, छान झाली, आम्हाला ना आज विषय दिला होता, तुमच्या नवऱ्याला ना लोकल पकडायची आहे आणि तुम्हाला त्यांना डबा करून द्यायचा आहे आणि तुम्हाला उशीर झालाय. तर आईने हे सांगितलं तर बाबा म्हणतात, अरे वा, पण डबा बनवणार तर तुझा हातखंड आहे. तर आई म्हणतात, अहो हो, पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला आवडते तशी भाजी केली होती मी, परीक्षकांना इतकी आवडली की त्यांना खूप आवडला माझा डबा. तर बाबा म्हणतात, अच्छा. तर आई म्हणतात की हो, म्हणून माझी ना पुढच्या फेरीसाठी निवड सुद्धा झाली. तर बाबा कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणतात. आई म्हणतात thank you, पण खरं सांगू का, हे तुमच्यामुळे झालं. तर बाबा म्हणतात, आता मी काय केलं? तर आई म्हणतात, तुम्ही मला मोगऱ्याचा गजरा आणून दिलात की नाही, की त्याने मला सांगितलं की तुम्ही माझ्या सोबत आहात आणि आता तुम्ही माझ्या सोबत आहात तर मला दुसरं काहीच नको. तर बाबा म्हणतात, मला तुझ्याशिवाय कोणीच नाहीये शुभा. तर आई म्हणतात, मलाही नाहीये. पण बाबा एकदम कसे बोलतात, तुला तुझी केटरिंग कंपनी आहे ना, त्या बायका आहेत तुझ्या हात, मुलं आहेत तुला. तर आई म्हणतात, असं नका हो म्हणू प्लीज, असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना बाबा म्हणतात, बरं ते जाऊ दे, ते सगळं सोड, मला आज अतिशय आनंद झालेला आहे की तू स्पर्धेची पहिली पायरी चढून वर गेली आहेस. तर आई पण म्हणतात thank you. आणि मग म्हणतात एक मिनिट हा. आणि बाबा विचारतात काय गं? तर आईनी ना तो डबा आणलाय, तो बाबांच्या समोर ठेवलाय आणि मग म्हणतात, तुमच्यासाठी आणला होता मी हा डबा, खाणार का? पण बाबा म्हणतात, डबा खायचे रिटायरमेंटचे दिवस सुरू झाले, माझे डबा खायचे दिवस संपले. तर आई म्हणतात, अहो माहितीये मला आता, पण जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा असेल तर खाऊन बघा, माझी खात्री आहे तुम्हाला आवडेल. आणि बाबा प्रेक्षकांना तिकडे डबा खायला बसलेत बरं का. डबा वगैरे छान असा उघडतात आणि डबा उघडल्यानंतर प्रत्येक डब्यात काय आहे डब्यात असं एकदा भाजीचा वास घेतात. आहा हा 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 असं म्हणतात, अगदी कौतुकाने खातात बरं का. वा छान मस्त असं चाललंय बाबांचं. डबा खाताना बघून आपल्याला पण डबा खायची इच्छा झाली आहे बरं का, एवढा छान अभिनय केलाय. तर अगदी आहा मस्त मस्त असं चाललंय. शुभा ग शुभा, तुझ्या हातची चव म्हणजे कमाल आहे ग, कमाल, असं कौतुक करतायत बरं का आईंचं. आणि म्हणतात, इतक्या वर्षानंतर सुद्धा जशीच्या तशी चव आहे तुझ्या हातची. एक एक घास अगदी चवी चवीनं घोळवून घोळवून खातायत बरं का. अरे त्या परीक्षकांना काय माहितीये माझ्या बायकोच्या हातात काय जादू आहे ती वगैरे कौतुक पण करतायत. तिला तुम्ही काही बनवायला सांगा, ती सर्वोत्तमच बनवेल असं पण म्हणतायत. आणि करत असं की नाही छान असं खातायत. वाह वाह क्या बात आहे वगैरे कौतुक करत खायला चालू आहे. बोटं चुपून चुपून अगदी खातायत बरं का प्रेक्षकांनो. आणि आता बाबा पुढे म्हणतात, आता जेवायची गरज नाही, मस्त पोट भरलेलं आहे आणि मन सुद्धा भरलंय, पाणी असं म्हणत उठत असतात पाणी घ्यायला. तोपर्यंत प्रेक्षकांनो आई तिकडनं आली आहेत पाणी घेऊन, हे द्यायचं राहिलं होतं असं म्हणतात. आणि बाबा उठून मग आईंजवळ जातात. तर आई तिथे पाणी वाढतात बाबांना ग्लासमध्ये. आणि आता प्रेक्षकांनो आई आणि बाबा कसे बघतायत बघा एकमेकांकडे पाणी बिणी पिऊन झाल्यानंतर. आई कौतुकाने बघतायत बाबांकडे. बाबा म्हणतात, वा आणि असं सगळं चाललंय. तर इकडे सीमाचं काय चाललंय बघा. का का माझी मेहनत सगळी वाया गेली असं म्हणत ना सीमा त्रागा करत सगळं बेडशीट बिडशीट सगळं काढून टाकते. तोपर्यंत आत्याबाई म्हणतात, अगं अगं सीमा, इकडे तिकडे फेकाफेकी करून काय उपयोग आहे? तर सीमा म्हणते, आत्या हो, एवढं सगळं करून सुद्धा माझी मेहनत वाया गेली. तो तुझ्या सासूला ना चांगली ओळखते मी, ती दस्ती तसे नाहीये, तिला बरोबर मार्ग काढायचा माहितीये. तुझे प्लॅन ए, प्लॅन बी सगळे फ्लॉप. तर लगेच सीमा विचारते म्हणजे? तर आत्याबाई म्हणतात, म्हणजे तिचा स्वभाव कसा माहितीये ना तुला, त्या स्वभावानुसार प्लॅन केले ना तर सक्सेस होतील. तर सीमा म्हणते, हो मग तुम्ही करा ना आता काहीतरी, असं आत्याबाईंना सांगते. तर आत्याबाई पण विचार करतात आणि म्हणतात, करते आता मीच करते काहीतरी, मी केलं ना तर 100% सक्सेसफुल झालाच पाहिजे बघ प्लॅन. तिच्यापेक्षा ना 2 पावसाळे नाही नाही I mean म्हणजे 10 पावसाळे जास्त बघितलेत मी. तर सीमा म्हणते, मग आता स्पर्धेचा उद्या दुसरा दिवस आहे, तर मग करा तुम्ही काहीतरी, काय करणार आहे तुम्ही? तर लगेच आत्याबाई पण विचार करतायत काय करणार त्याच्यावर. आत्याबाई म्हणतात तिला, ठीक आहे असं काही करते की स्वतःहून ती घरात थांबली पाहिजे आणि असं म्हणतात. तर लगेच सीमा विचारते, खरंच तुम्ही असं कराल? काय करणार तुम्ही आत्या, सांगा बघू. तर आत्याबाई काही सांगत नाहीयेत आणि म्हणतात, उद्या तू बघच मी आता काय करते ते. या आत्याला जरा लवकरात लवकर घरी पाठवायची सोय करा बघू. मावशी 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 मला खूप आनंद झाला असं म्हणत शमिका मिठी मारते आईला, इतकी आनंद झाला की तू जिंकलीस. तर आई म्हणतात, अगं हो हो हो, अगं मी काही स्पर्धा नाही जिंकले, फक्त आजचा राऊंड जिंकलीये. खरं तर आज पोहोचेल की नाही याची शंका होती ग मला. तर स्वीटी विचारते, क्यू आई? तर मग त्याच्यानंतर आई सांगतात, अगं मला काही विचित्र रिक्षावाला भेटला होता, तुला सांगते अगं मी बसताना त्याला सांगितलं होतं की मला या सिटी सेंटरला जायचंय म्हणून, तो घेऊन गेला सिटी मॉलला आणि म्हणाला उतरा इथे आणि मी तुम्हाला इथेच सांगितलं होतं वगैरे. तर आई म्हणत होत्या, स्वीटीला सांगतात की मी त्याला सांगायला सांगितलं होतं की मला सोड तिथे नेऊन, तर तो ऐकायलाच तयार नाही, मला वेगळी भाडी आहे. तर स्वीटी म्हणते, अरे बापरे. तर शमिका विचारते मग? तर लगेच आई म्हणतात, मग काय, देवासारखा देवा भेटला आणि त्याच्या स्कूटरवरनंच त्याने सोडलं मला. तर लगेच स्वीटी म्हणते, आई चक्क तुम्ही स्कूटरवर बसलात. आई म्हणतात, अगं मग दुसरा काही इलाजच नव्हता, त्यामुळे तर पोचले मी एकदाचे तिकडे. तर तिथे तुला कोणी काही बोललं नाही ना असं शमिका विचारते. तर मग खरं तर सुरुवातीला खूप नाराजीचा सूर होता सगळ्यांचाच, असं आई आता सांगायला तयार चालू पडतात. आणि मग नंतर म्हणतात, मग जेव्हा ते माझ्या हातचं जेवले ना मग सगळं बदललं बघ असं म्हणतात. आणि कसं आहे ना, आपलं काम चोख असेल ना की सगळ्यांची नाराजी जी काही आहे ना ती बदलून जाते. तर स्वीटी म्हणते, आणि आपका हात का खाना खाकर कोई आपसे नाराज हो ही नहीं सकता. तर शमिका पण म्हणते लगेच, एकदम बरोबर बोललीस. तर लगेच आई म्हणतात, बघ बघ तुम्ही दोघी जणी मिळून ना मला आता हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका. तर शमिका म्हणते, मावशी तिथे अजून काय झालं? तर आई सांगतात, अगो बऱ्याच जणांनी किती वेगळे वेगळे पदार्थ बनवले होते, छान छान बनवले होते बरं का पदार्थ. आता आई सगळे सांगतायत. माझी काय आपली साधी पोळी भाजी होती. तर स्वीटी म्हणते, आई साधी असली ना तरी सुद्धा ती स्वादिष्टच असणार. तर आई म्हणतात, कोण जाणे, पण काय आहे, ही स्पर्धा काही नुसती स्वयंपाक कसे बनवता, पदार्थ कुठे बनवता याची नाही आहे गं, पण ते बनवताना तुम्ही टाईम मॅनेजमेंट कशी करता, तुम्ही सगळं कसं मॅनेज करता, तो डब्बा कसा भरता, या सगळ्या गोष्टी पण त्याच्यात येतात. आणि मग आई म्हणतात, आता काही जणींनी ना गरम गरमच डबे भरले तर लगेच ई त्या पोळ्या किती पचपचीत होतात ना, असं शमिका म्हणते. तर आई म्हणतात, अगं हेच ना, अगं काय अगं कधी कधी ना अशी गरम भाजी किंवा आमटी भरली ना डब्यामध्ये तर ती आंबून जाते आणि मग आता आंबलेला पदार्थ आपण वाढू शकतो का लोकांना, असं आई म्हणतात. आणि म्हणजे मला कळत होतं की 1-2 जणींना डबा भरताना मी बघितलं होतं, माझ्या ओठावर पण आलं होतं की अगं असं करू नका, बरोबर नाही असं सांगणं. पण कसं सांगणार ना आपण, स्पर्धा आहे ना शेवटी, असं आता आई बोलतात. आम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की कोणी कोणाला मदत करायची नाही म्हणून. तर स्वीटी विचारते, पण आई आप कैसे जानते हो की टिफिन कसा भरायचा, असं विचारते स्वीटी. आणि मग आई तिला उत्तर कशा देतात बघा, मी ना माझ्या आईकडून शिकले. आधी मी चुकायचे, खूप चुकायचे, पण चुकत चुकत हळूहळू शिकत गेले आणि त्याच्यानंतर हे सगळं मला माझ्या आईने शिकवलं. तर शमिका म्हणते, चला हे कुणाला माहिती नव्हतं म्हणून तू पुढे जाऊ शकलीस. तर आई म्हणतात, हो गं, पुढं जायला मिळाल्याचा आनंदच आहे मला, पण ना मला थोडं वाईटही वाटलं, बाकीच्या बायकांनी पण खूप मेहनत केली होती. तर एका बाईने ना, तर जज म्हणाले सुद्धा ते की तुम्ही पदार्थ चांगला झालाय तुमचा, पण तो गरम गरम भरल्यामुळे वाफेमुळे तो पचपचीत झालाय, मग त्याची चव बिघडली, ती तर रडायलाच लागली गं बाई. तर स्वीटी पण म्हणते how sad. तर शमिका म्हणते का सॅड, तुम्ही स्पर्धेत भाग घेता तर तुम्हाला हे सगळं माहिती पाहिजे. तर स्वीटी म्हणते नाही शमिका, हे सगळ्यांनाच माहिती नसतं, मला इथे येण्यापूर्वी काहीच माहिती नव्हतं. आईने मला सांगितलं म्हणून की गरम पदार्थ भरण्यापूर्वी ना आधी पूर्णतः त्याची वाफ घालवायची आणि मग ते टिफिनमध्ये भरायचे. तर शमिका म्हणते अगं मग तेच तर आपण नेहमी म्हणतो ना की हाऊसवाईफ काय करते, घरी फक्त बसूनच तर असते, पण ते बरोबर नाहीये. त्यांचं फुल डे काम असतं, म्हणजे ऑफिसवाल्यांचं पण असतं, पण त्यांचं कसं लिमिटेड टाईमसाठी असतं ना, आणि घरातल्या बायकेचं काम कसं संपतच नाही. सगळ्यांच्या आधी उठायचं, सगळ्यांच्या नंतर झोपायचं, त्यात हे असले सायंटिफिक दृष्टिकोन सगळे बघावे लागतात. आणि मग स्वीटी शमिकाकडे बघते. शमिका काय म्हणते, छे मी नाही करणार बाई लग्न बिग्न काही, मला माझी ना झोप प्रिय आहे, असं शमिका म्हणते. आई म्हणतात स्वीटी आजच्या तारखेला लिहून ठेव, कोणीतरी असं म्हटलंय की मी नाही करणार लग्न वगैरे. आणि मग शमिकाची सगळी चेष्टा मस्करी चालू होते इथे. आणि मग शमिका म्हणते बाय the way वहिनी, आपल्याला मावशीला काहीतरी सांगायचं होतं, विसरलीस ना तू? तर स्वीटी पण म्हणते आय्या हो आई, चलिये चलिये, चला चला चला. तर शमिका आणि म्हणतात आई चला मावशी चल. तर अगं भाजी तर राहू दे, नंतर करती, चल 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 आता चल. आणि आपण चालणार कशी, तर नीट घेऊन चल. तर आता कुठे घेऊन चालल्यात शमिका आणि स्वीटी दोघी जणी मिळून बघूया आपण.
तर इंटरेस्टिंग असा एपिसोड आहे, शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा बरं का, कारण बाबांचं एक वेगळं रूप आपल्याला बघायला मिळणार आहे. ते कसं आणि काय ते कळेलच, एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा अगदी. आता इकडे आईंना तर उठवलंय सगळ्यांनी मिळून धरून असं की उठा उठा आणि आपल्याला जायचं एके ठिकाणी असं म्हणून आई म्हणतायत की भाजी वगैरे निवडायची, तर ते राहू देत, ते नंतर बघूया. तर आईंना कुठे घेऊन आलेत तर पंपरूममध्ये आईंना घेऊन आलेत. आणि आता पंपरूममध्ये आल्यानंतर जेव्हा आईच्या डोळ्यावरचा हात शमिका काढते तर आधी व्हिडिओ करायला लागते स्वीटी, कारण त्या बायकांनी तसं सांगितलं असतं. आणि तो कॅमेरा ऑन केल्यानंतर डोळ्यावरचा हात जेव्हा काढतात त्याच्यानंतर इकडे आता बघ, तर आता बघा हा प्रेक्षकांनो, आई सगळीकडे फिरून बघतात, सगळी पंप रूम अगदी होती तशी जशीच्या तशी रंगवून सगळी व्यवस्थित ते केलेली आहे. ती दोन्ही पातेली असतील, गॅस असतील, दोन बैठक असतील. तर आई म्हणतात काय सगळं सुंदर रंगवलंय ग तुम्ही बायकांनी सगळ्यांनी. तर शमिका म्हणते खरंच ना, तर त्या व्हिडिओतून त्यांना काहीतरी सांग ना. तर आई आता पुढे कॅमेरामध्ये बघून काय सांगतात बघा, खरंच तुम्ही सगळ्या जणींनी मिळून हे बोरथळ केटरिंग कंपनीचं किचन पूर्वीसारखं करण्यासाठी किती श्रम घेतलेत, किती कष्ट घेतलेत. तुम्ही खऱ्या अर्थाने माझ्या पार्टनर्स आहात आणि त्यासाठी माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you. Borthal catering company rocks असं शमिका म्हणते. आई म्हणतात आता हे बोरथळ केटरिंग कंपनीचं किचन आपण नव्या जोमाने सुरू करूया, धन्यवाद असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो शमिका म्हणते तुला माहितीये मावशी, त्या इतक्या उत्साहात होत्या ना आज की आम्हाला त्यांनी 10 वेळा सांगितलं की त्यांनी ताईंना कसं वाटलं हे आम्हाला व्हिडिओ काढून कळवा. तर आता स्वीटी म्हणते हे नाही, इथे ग्रुपमध्ये पाठवला मी हा व्हिडिओ पाठवला आहे. तर लगेच आई दोघींना जवळ घेऊन म्हणतात खरंच गो किती दोघी करताय ग. आणि आता मिठी मिठी मारतात, कौतुक करतात. आई म्हणतात तुमच्यामुळे मला हुरूप येतो. तर लगेच स्वीटी विचारते हुरूप, तर लगेच उत्साह उत्साह असं शमिका सांगते. आणि आता सगळ्या हसतायत. स्वीटी म्हणते आई पण तुम्हीच म्हणाला होतात ना की आपण हे सगळं पुन्हा उभं करायचं. येस, तुला सुमन मावशी म्हणाली होती ना की तू फिनिक्स आहेस असं म्हणून, तर हे फिनिक्स पक्षा आपलं हे किचन आता परत उभं झालं असं शमिका म्हणते. आई विचारतात समीरने पाहिलं का हे सगळं? समीरचं स्वप्न आहे हे सगळं आणि त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय वाटेल ते करीन मी असं आईंच्या आता जिद्द दिसते. आई म्हणतात या बोरथळ केटरिंग कंपनीने मला, समीरला आणि इथे काम करणाऱ्या बायकांना खूप काही दिलेलं आहे. ही कंपनी आता एवढी मोठी करायची आहे की ज्या व्यक्तीने कंपनी जाळायचा प्रयत्न केला ना तीच इथे नोकरी मागायला आली पाहिजे असं आता आई म्हणतायत. आणि आता प्रेक्षकांना तसं घडेल का, तुम्हाला काय वाटतं? तर तसं लवकरात लवकर घडावं अशी आपण प्रार्थना करूया. आई शमिका आणि स्वीटीकडे एकदा बघतात आणि दोघींना असं घट्ट जवळ घेतात आणि मिठी मारतात. तर अशा पद्धतीनं बोरथळ केटरिंग कंपनीचं किचन तर उभं झालेलं आहे. आता आई दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर पडल्यात.
आणि आता आई रूमच्या बाहेर येतात तर शमिका विचारते, मावशी अगं हे काय, तू आज एवढ्या लवकर तयार होऊन कुठे चाललीस? तर आई म्हणतात, शमू मी ना तुझ्या आईला सांगणार आहे फोन करून की ही मुलगी सतत फोनमध्ये बिझी असते, त्यामुळे तिला ना थोडासा विस्मृतीचा रोग व्हायला लागलाय. तर शमिका विचारते, मी काय विसरले? तर लगेच आई म्हणतात, काय विसरलीस काय, काय विसरले? आज माझ्या स्पर्धेचा दुसरा दिवस नाहीये का? तर शमिका म्हणते, ओ सॉरी सॉरी, नाही म्हणजे माझ्या लक्षात होतं, ते फक्त तुला विचारताना विसरले मी. तर आई हसायला लागते, म्हणतात चावट कुठली, बरं चल. तर शमिका म्हणते, मी पण येणार तुझ्याबरोबर. आई म्हणतात, अगं ये, पण तू तिकडे बसून बोर होशील. तर शमिका म्हणते, नाही होणार, मी तिथे तुला बसून ना चेअर करेल. तर आई म्हणतात, चल चल. तोपर्यंत स्वीटी येते आणि आई हे घ्या असं म्हणून ना दही साखर ठेवते बरं का आईच्या हातामध्ये. आणि आई म्हणतात, तुझ्या लक्षात आहे? तर स्वीटी लगेच म्हणते, आई मला या जगातली ना बेस्ट टीचर मिळाली, त्यामुळे माझ्या लक्षात आहे. मग या बेस्ट टीचरकडनं मी सगळं शिकते हळूहळू. आई दही साखर ते खातात. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय घडणार आहे. आई thank you म्हणून इकडनं निघून जात असतात, म्हणजे बोलत असतात स्वीटी बरोबर. तोपर्यंत इकडे आत्याबाईंना काय करतात बघा. आत्याबाई स्वयंपाकघरात ना अगदी पाणी बिणी सांडून ठेवतायत इकडे, अगदी व्यवस्थित पद्धतशीरपणे असं पाणी बिणी ओततायत तिकडे. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय घडणार आहे. त्या आत्याबाईंनी पाणी तर ओतलंय, आई इकडे हसून म्हणत असतात, निघायचं का, तर तू तयार होऊन जा, ये जा. तर शमिकाला तयार व्हायला पाठवत असतात. तोपर्यंत आई आई ग आई ग मेले ग मेले असे आवाज येतो. वंस असं म्हणत इकडे आई, स्वीटी आणि शमिका तिघी जणी जातात. अहो आत्या काय झालंय असं म्हणतच ना स्वीटी म्हणते. आई विचारतात, अहो वंस काय झालं? अहो पकडा पकडा आपण यांना उचलूया. तर अगं नाही नाही ग नाही ग. तर आई म्हणतात, अहो वंस काय करताय तुम्ही, तुम्हाला काय हवं होतं का, तुम्ही मला का नाही हाक मारलीत, मी आणून दिलं असतं. तर लगेच इथे कोण असतं, भूत असतं का, सगळे त्या मोटर कंपनीमध्ये घुसलेले असं लगेच ना आत्याबाई बोलायला चालू करतात बरं का, टोमणे मारायला. साधं पाणी मारायला मागावं तर कोणी नाहीये, म्हणून म्हटलं मीच जाऊन पाणी घेते. तर ना इथे पाणी सांडलेलं होतं आणि तर हे बघ ह्या स्वयंपाकघरात इथे पाणी सांडलं होतं आणि माझा पाय घसरून मी पडले ग आई ग आई ग, म्हणजे कमरेवर वगैरे हात ठेवत चालू आहे. तर आई पण म्हणतात आता अरे बापरे असं म्हणून. स्वीटी म्हणते, पण मी मगाशी किचनमध्ये आले होते तर पाणी नव्हतं पडलं. आता असं म्हटल्यानंतर लगेच मगाशी आणलं पाणी सांडलं नव्हतं, मग काय मीच सांडलं आणि मीच पडले असं लगेच आत्याबाई उलट तोंड करून विचारतात बरं का इकडे स्वीटीला. आणि प्रेक्षकांनो आत्याबाईंचं चाललंय नाही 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 गो माझी कंबर गेली ग वगैरे चाललंय इकडे. आणि आता देवा मला बोलव रे तुझ्याकडे, आता मी नाही नाही जगू शकत. तर स्वीटी आणि शमिका दोघी एकमेकींकडे बघतायत. आई म्हणतायत आत्याबाईंना, काही काय बोलताय तुम्ही, काही होणार नाही तुम्हाला. तर लगेच आत्याबाई आईंना कसं म्हणतात, का तू डॉक्टर आहेस, आचारी आहेस ते माहिती आहे मला असं म्हणतात बरं का तोंड उलट करून, पण डॉक्टर पण आहेस का तू, आणखीन कोण कोण आहेस ग, आई गो आई गो करून आत्याबाई आईंना बोलायला चालू करतात इकडे. आई म्हणतात तुम्ही चला बाहेर चला, माझ्या खांद्यावरती हात ठेवा आणि आपण बाहेर जाऊया. तर अगं माझी वरात बाहेर कुठं नेतेस, मला उठवत नाही ग असं आत्याबाई म्हणून परत रडतात. आणि आईंकडे बघून म्हणतात, आ एवढा नट्टापट्टा करून तू कुठे चालली आहेस असं विचारतात बरं का आईंकडे आता. तर आई म्हणतात, नट्टापट्टा कसला, मी तर नेहमीसारखीच तयार झाली आहे, फक्त मी जरा स्पर्धेला, आज माझ्या स्पर्धेचा दुसरा दिवस आहे ना, तिथे चालले होते मी, असं आई सांगतात बरं का. तर लगेच आत्याबाई म्हणतात, हो बाई जा बाई जा, तुला स्पर्धा महत्वाची आहे ग, मी मेले काय गेले काय तुला काय फरक पडणार आहे, जा तू स्पर्धेत जा गो आई गो करून रडायला चालू करतात. तर लगेच ना आई म्हणतात, आत्या असं नका करू. तर शमिका म्हणते, आत्या हो तिची स्पर्धा आहे. तर आई म्हणतात, वंस हे बघा एक काम करूया, आपण आधी डॉक्टरकडे जाऊया मग पुढचं पुढे बघूया, चला, असं ना आई आत्याबाईंना म्हणतात. तर शमिका म्हणते, अगं पण मावशी तुला स्पर्धेला जायला उशीर होईल, असं शमिका सांगत असते. स्वीटी पण त्याला दुजोरा देते. तर आई म्हणतात, अगं शमू यांना एवढं लागलं असताना मी स्पर्धेचा विचार करू का, असं विचारतात बरं का आई. स्वीटी म्हणते, आई तुम्ही जा डॉक्टरकडे, पास आत्या को हम लेकर जाएंगे, आप जाइए स्पर्धेला. तर शमिका पण मान डोलावते. तोपर्यंत आत्याबाई म्हणतात, नाही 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 नाही, या चिल्लर पार्टी बरोबर मी नाही जाणार, असं म्हणते बरं का, मला रस्त्यात कुठेतरी पाडतील ते, असं म्हटल्यानंतर शमिका म्हणते, अहो आम्ही कशाला पाडू तुम्हाला, मावशीला जाऊ द्या, आपण दवाखान्यात जाऊया. तर आई म्हणतात, शमू थांब जरा, आधी आपण यांना ना डॉक्टरकडे घेऊन जाऊया, असं आई सांगतायत. परत एकदा म्हणतात, तू एक काम कर, तू सीमावहिनीला गाडी काढायला सांग, त्या गाडीत गाडून आपण त्यांना डॉक्टरकडे घेऊन जाऊ, थोडा वेळ थांबू त्याच्याजवळ, तर सीमावहिनी जाऊन थोडा वेळ बसेल त्यांच्याजवळ आणि मग आपण जाऊ. तर आत्याबाई म्हणतात, मी नेम बरोबर लावलाय, सीमाची गाडी तर हुकमी आहे, जेव्हा पाहिजे ना तेव्हा खराब होते ती. तर लगेच शमिका म्हणते हे सगळं ऐकल्यानंतर, नाही मावशी आपण सीमावहिनीच्या गाडीतून जाणार नाही, तिची गाडी कधी पण बंद पडते, आपण अडकून पडू इथे, असं शमिका सांगते. लगेच आत्याबाई म्हणतात, हिला काय मनातलं ऐकू येतं की काय? तर लगेच आई म्हणतात, शमा तुला सांगितले ते कर, जा आधी सीमावहिनीला गाडी काढायला सांग, असं आता आईंनी शमिकाला ओरडून पाठवलंय बरं का. तर आता प्रेक्षकांनो शमिका गेले सीमावहिनीला गाडी काढायला. तर प्रेक्षकांनो इकडे आत्याबाई आई गो आई गो अरे देवा देवा चालूच आहे त्यांचं. आणि हा सगळा गोंधळ ऐकून बाबा आतमध्ये आले, ते विचारतात, का गं काय झालं, गोंधळ ऐकायला आला म्हणून मी इथे आले. तर आई म्हणतात, अहो काय झालं माहितीये, त्यांना पाणी हवं होतं म्हणून त्या किचनमध्ये आल्या आणि ते इथे पाणी सांडलं होतं, तर त्या पाण्यावरनं त्यांचा पाय घसरला आणि त्या पडल्या आहेत, असं इकडे बिचाऱ्यांची कंबर दुखतीये खूप, मान म्हणजे पाय पण दुखतोय, तर हात पण दुखतोय, असं सगळं चाललंय. तर आई पण म्हणतात, हा मग लगेच फार लागलं नाही ना, असं बाबा विचारतात. तर आत्याबाई म्हणतात, आता कसं सांगू तुला मी अशा, मला बहुतेक झोपूनच राहावं लागणार आहे गं आई गं, चाललंय आत्याबाईचं इकडे. आणि मग प्रेक्षकांना बाबा म्हणतात, असं काही होणार नाहीये, चांगली धडधाकट आहेस तू. आणि मग प्रेक्षकांना सगळे बाबांकडे बघायला लागतात. बाबा म्हणतात, एवढ्याशा पडण्यानं तुला काय होणार आहे, आपण हिला डॉक्टरकडे घेऊन जाऊया, असं सगळं चाललंय. आणि आता चला चला म्हणत ना आत्याबाईंना उठवायला शमिका स्वीटी वागते तोपर्यंत सीमाबरोबर शमिका येते इकडे. सीमा लगेच, आत्या आत्या अहो काय झालं तुम्हाला? तुम्हाला काय हवं होतं तर मला सांगायचं ना, मी आणून दिलं असतं. असं सगळं सीमाचं नाटक चाललंय. बघितलं ना किती लागलंय तुम्हाला. तर आत्याबाई म्हणतात, सीमा तुलाच ग, तुलाच ग माझी काळजी बाई. तर सीमा पण अगदी काळजी खूप असल्यासारखी मानबीन डोलावते इथे. आणि मग प्रेक्षकांनो आत्याकडे आणि सीमाकडे सगळ्यांचं लक्ष चाललंय. सीमा म्हणते, आत्या आपण ना डॉक्टरकडे जाऊया, चला चला. तर आई पण म्हणतात की हो हो चला चला, सावकाश सावकाश. तर आत्याबाई ना हळूहळू आई गं आई गं आई गं म्हणत ना आता उठून उभ्या राहतात आणि म्हणतात चालता येत नाही गं मला. तर सीमा म्हणते, आई मी एक गाडी काढते, तुम्ही पण चला आमच्याबरोबर. आणि मग आई हो असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना स्वीटी शमिका एकमेकांकडे बघतात. बाबा म्हणतात, आई कशाला पाहिजे, मी येतो तुमच्याबरोबर. आणि मग प्रेक्षकांना बघा सीमाचं आणि आत्याबाईंचं कसं चाललंय ते एक एक चेहरा बघून. आत्याबाई म्हणतात, अरे यशा तू शुभा असली तर जरा बरं वाटेल, बाई माणूस सोबतीला असला की बरं वाटतं जरा. हे ऐकून परत स्वीटी आणि शमिका दोघी एकमेकींकडे बघतात. सीमा पण लगेच हो हो असं म्हणते पाहिजे. तर लगेच बाबा म्हणतात, अगं सीमा आहे की बाई माणूस म्हणून तुझ्या बरोबर पचकाच केला बरं का. सीमाचं तोंड बघा एवढंसं होतंय लगेच. बाबा पुढे म्हणतात, शिवाय तुला मजबूत खांदे लागतील चालताना, मी आहे ना, तिला जाऊ देत स्पर्धेला, तू जा गं स्पर्धेला, असं बाबांना आईना सांगतायत. आणि प्रेक्षकांना इकडे शमिका आणि स्वीटी दोघी गालातल्या गालात हसतायत बरं का. तर सीमा म्हणते असं जे अशी बघते तर लगेच आई म्हणतात, अहो वंचना सोडून मी अशी कशी जाऊ? तर बाबा म्हणतात, अगं ती फक्त पडली आहे, तिला फक्त मुका मारच लागलाय. सीमाचं तोंड बघा कसं होतंय. तर बाबा पुढे म्हणतात, त्यासाठी ना स्पर्धाच कॅन्सल करायची ना अजिबात गरज नाही असं आईना सांगतायत बरं का. आणि ह्याच्या पुढे बाबा काय म्हणतात बघा, या असल्या फालतू कारणांसाठी तू जर का स्पर्धा सोडणार असली ना तर तू भागच घ्यायला नको होतास असं खडसावून सांगतायत. तर लगेच फालतू कारण झालं काय यशा हे असं आत्या विचारतात. तर लगेच बाबा म्हणतात, अगं म्हणजे फुटकळ कारण ग ताई, तूच मला सांग आता, तू स्पर्धा सोडली असतीस का अशी पडली असती तर, म्हणजे ही अशी पडली असती तर तू सोडली असतीस का स्पर्धा, असा प्रश्न आत्या बाबांनी विचारला आत्यांना. आणि मग बाबाच पुढे उत्तर देतात त्याचं, नाही ना, तू स्पर्धा सोडली नसतीस हिच्यासाठी, मला माहिती आहे तू बायकांना नेहमी खमकं राहायला सांगतेस. आणि आता आत्याचाच गुण कसा उतरवलाय बघा. तर बाबा म्हणतात, तूच सांग आता हिला स्पर्धेला जायला, तरीही ऐकेल. इकडे आत्या आईंचा चेहरा बघा कसा झालाय ते. स्वीटी आणि शमिका मात्र गालातल्या गालात असतात. बाबा म्हणतात, तू, मी, सीमा आणि स्वीटी आपण डॉक्टरकडे जाऊया, हवं तर नर्मदा ताईंना बोलवूया. तर लगेच ना बाबांचं हे बोलणं ऐकून आत्याबाई म्हणतात, तू माझी टिंगल करतोस का? तर आत्याबाई ना बाबा म्हणतात, हे बघ तू डॉक्टर तुला तपासणार ना, आणि मग डॉक्टर तुला तपासत असताना बाहेर बाकड्यावर एक माणूस आहे का 10 माणूस आहे यांना काय फरक पडणार आहे का तुझ्या आजारपणात काही, असं विचारतायत बरं का बाबा. त्यामुळे ना मजा चालली आहे प्रेक्षकांना इकडे, दोघींचा प्लॅन त्यांच्यावरच उलटवलाय. आई म्हणतात, अहो मी काय म्हणते, तर बाबा आईना खडसावून सांगतात, तू काही म्हणू नकोस ताई, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर, असं बाबा विचारतात. लगेच आत्याबाई पण हो असं सांगतात बरं का.
आणि आता मग बाबा म्हणतात, मग बास झालं, विश्वास आहे तर तू सांग बरं यांना जायला, असं म्हणतात लगेच. शुभा अगं तू अजून ताईकडून शिकली कशी नाहीस, ताई किती हिमतीची आहे माहिती नाही का तुला, असं लगेच ना आत्याबाईंबद्दल बाबा बोलतात इकडे. आणि आता बाबा पुढे म्हणतात, ताई मी हिला नेहमी सांगत असतो हिमतीने कसं उभं राहायचं ना, हे जर का तुला शिकायचं असेल तर ताईकडून शिकून घे तू. लगेच आत्याबाईंचं तोंड इकडे पडतंय बरं का, 12 वाजलेत. आत्याबाईंना परत बाबा म्हणतात, आता तूच सांग तिला की तू स्पर्धेला जा असं म्हणून. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, आत्याबाई सांगतील का आईना स्पर्धेला जायला? आणि नेमकं काय घडणार ते बघूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर बाबांनी इथे सीमाच्या आणि आत्याच्या बॉलवर सिक्सर चांगलाच मारलेला आहे, जोरात चांगली बॅटिंग केली असं म्हणायला हरकत नाही. आणि बाबांच्या या सपोर्टमुळे आई सुद्धा आता स्पर्धेला कदाचित जातील, ते आपल्याला उद्याच्या भागात कळेल. पण सीमाचं आणि आत्याचं तोंड बघून ना मजा येत होती बरं का, हसायला येत होतं अक्षरशः. कारण बाबा जेव्हा म्हणतात ना बाई माणूस म्हणून सीमा आहे असं म्हटल्यानंतर तर लगेच सीमाचा चेहरा बघा. तर उद्याच्या भागामध्ये इकडे प्रेक्षकांनो आई बहुतेक स्पर्धेला पोहोचल्या आहेत, पण स्पर्धेमध्ये काहीतरी गोंधळ झालाय, सगळ्यांचेच गॅस इथे गेलेले आहेत. हा एक नवीन ट्विस्ट आणलाय स्पर्धकाने, आयोजकांनी नवीनच ट्विस्ट आलाय. डबा तर द्यायचा आहे, गॅस गेलाय, मोदक द्यायचेत, नेमकं काय घडणार? आणि आता आईंचं नाव बॉटम लाईन मध्ये आहे असं वाटतंय, काय घडणार बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.